बापरे बापरे, बघा मित्रांनो, कुकरी साप आहे, कसं चावतोय. हा, मागच्या वेळेस पण आपण पकडला होता ना, त्या पायरी कशी पकडला. अच्छा, आता ह्या पायरी कशी आहे का? तिकडे पकडला होता मागच्या वेळेस. हा साप आहे ना दादा, तुम्हाला पिल्लू वाटलं ना? हे पिल्लू वाटलं ना सापाचं? फोनवर बोलले ना पिल्लू. अरे देवा, तो तर बाईट करतोय. बापरे बापरे, बघा मित्रांनो, कुकरी साप आहे, कसं चावतोय बघा. अजून तर त्याला पकडलं पण नाही मी. म्हणजे प्रत्येक साप हा चावतो, किती पण छोट्या प्रजातीचा असू द्या का. ह्या कुकरी सापाला तुम्ही कधी असं बाईट करताना नसून पाहिलं, पण बघू शकता कशा पद्धतीने बाईट करतोय. स्लो मध्ये थोडं.
असल्या हात लावून माया.
आता बघा किती वेळ बाईट करत होता, म्हणून मी जरा video बंद केला, त्याला शांत होऊ द्यावा म्हटलं. आता ते शांतपणे बसलंय बघा, तोंड लपवलंय या ठिकाणी. तर बघा आता एवढ्या वेळ बाईट बाईट करत होता, आता थोडासा शांत झालाय. तर हा छोट्या प्रजातीचा साप आहे मित्रांनो. लोकांना पिल्लू वाटतं, काहींना मण्यार वाटतो. तर हा एक कुकरी साप आहे छोट्या प्रजातीचा. कुकरी हा साप बिनविषारी आहे आणि कुकरी ओळखायचं कसं तर खूप सोपा आहे, खूप म्हणजे खूपच सोपा. कसा तर बघा, इथे त्याचं डोकं आहे, इथे डोक्यावर ना डोक्यापासूनच एक काळी व्ही आकाराची खून जी चालू होते, बघू शकता. व्ही आकाराची खून दिसते का तुम्हाला वरती इथे डोक्यावर बघा आहे का? आणि त्याच्या पाठीमागे मग ज्या पट्ट्या चालू होतात त्या पूर्ण शेपटीपर्यंत. कधी कधी शेवाळी कलर असतो, कधी ग्रीन थोडासा हिरवट असतो, असे वेगवेगळे थोडेसे कलर आपल्यामध्ये कसे सावळे, गोरे, काळे, तसं त्याच्यामध्ये पण असतात. तर त्याला रेस्क्यू करून घेते. खूप असा चावका कुकरी साप आज पहिल्यांदाच आपल्याला रेस्क्यू झाला. असे भरपूर रेस्क्यू होत असतात, पण एवढा राग ह्या सापाला, एवढा चिडलेला, भयंकर, एवढा बाईट करत होता, तर काय त्याचा नेमच नाही. तर त्याला रेस्क्यू करून घेते.
अरे एक बार सुने दोगे?
अरे बापरे.
हाँ मैडम.
हा.
एक बार सुने दोगे मेरे को? काटेगा.
अरे अरे हो राजा, हो राजा, हो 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 हो.
बाई, असल्याला हात लावून हो की हो, पळून जायचं मम्मीकडं हो.
<laughs> जराही शांत नाहीये.
बाबू बाय बाय करा, बाय बाय करा.
तर चला पॅक करून घेऊयात. त्याचं डिझाईन दिसावं म्हणून थोडंसं व्हाईटवर घेतलं मी, आणि पण तो चावण्याचं काही सोडत नाहीये.
ए खाता है ए, तेरे पास आ जाएगा.
अरे हो राजा, थांब बाबा, थांब थांब थांब, इकडे जा, हा इकडे जा. <laughs> नटखट होता खूप, नटखट.
गया, चला.
चलो, शो खत्म, घर पे जाओ.
पहिल्यांदाच असं कुकरी साप बघितला असेल तुम्ही, एवढा जम्प करतोय तो थांबायलाच तयार नाही. नाही तर कुकरी साप खरं तर खूप शांत असतात बरं का, पण काही काही जरा विचित्र स्वभावाचे असतात, ते मग हे असं करतात. आ करत होता, छोटंसं तोंड आहे तरी पण आ करून अंगावर बाईट करायला धावत होता. पण आपण रेस्क्यू केला व्यवस्थित. आता पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करूयात. आता बघ, आता बघ, अरे बापरे, अरे बापरे, हे काय, बापरे, अरे बापरे, हे काय बघितलं? ह्याचे नखरे बघितलेत का तुम्ही? <laughs> कसला नखरे.